सर्वांना नमस्कार. मी हरीश नागापुरे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सीतापवाडी. तर आपलं ढेबेवाडी बेटाअंतर्गत जे स्कॉलरशिपचे अध्यापन वर्ग सुरू आहे, त्यात आजचा माझा विषय आहे मराठी आणि त्या मराठी विषयाच्या अध्यापनात आज आपण मराठी विषयाचे अत्यंत महत्त्वाचे असे तीन उपघटक शिकणार आहोत. तर सर्वांनी लक्षपूर्वक हा पाठ समजून घेण्याचा प्रयत्न करावा. तर बघा, आज आपण मराठी विषयातील तीन उपघटक शिकणार आहोत. त्यामध्ये पहिला आहे संवाद, दुसरा आहे निर्देश. निर्देशमध्ये आपल्याला दोन उपघटक आहेत. त्यामध्ये योग्य शब्दाचा वापर करून वाक्य पूर्ण करणे आणि सुसंगत वाक्याचा परिच्छेद असे दोन घटक आहेत. त्यानंतर तिसरा जो घटक आपण आज शिकणार आहोत तो म्हणजे माहिती तंत्रज्ञान विषयक मराठी भाषेत वापरल्या जाणाऱ्या इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठी शब्द शोधणे. अत्यंत महत्त्वाचे हे घटक आहेत आणि या घटकावरती आपल्याला मार्क्स हे हमखास मिळणार, त्यामुळे लक्षपूर्वक ऐका. बघा, काही यावर्षीपासून इयत्ता चौथी आणि सातवी या वर्गांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा ही सुरू झालेली आहे. त्यापूर्वी पाचवी आणि आठवी यासाठी ही परीक्षा सुरू होती. तर बघा, तुम्हाला स्क्रीनवर जर दिसत असेल तर यावर्षी इयत्ता चौथीसाठी काही मराठी या घटकाचे टॉपिक्स आहेत, त्यामध्ये बदल करण्यात आले आहे. तर बघा, आपण सुरुवातीला एक टॉपिक शिकलेलो होतो, तर त्यामध्ये बातम्यावर आधारित प्रश्न हा एक घटक आपण शिकलेलो होतो. बातम्यावर आधारित प्रश्न. तर बातम्यावर आधारित प्रश्न, त्याच्यानंतर निर्देशमधील योग्य शब्दाचा वापर करून योग्य वाक्य पूर्ण करणे आणि सर्वोत्कृष्ट विकल्प निवडून वाक्य पूर्ण करणे आणि माहिती तंत्रज्ञानविषयक मराठी भाषेत वापरल्या जाणाऱ्या इंग्रजी शब्दांना मराठी शब्द शोधणे. म्हणजेच आज आपण जे घटक शिकणार आहोत त्यामधले हे 2 नंबरचा आणि 3 नंबरचा जो घटक आहे तो वगळलेला आहे फक्त इयत्ता चौथीसाठी. पाचवीसाठी हा घटक आहे, फक्त चौथीसाठी हा घटक वगळलेला आहे आणि पाचवीसाठी हा घटक जसास तसा आहे. आणि याऐवजी समाविष्ट करण्यात आलेले घटक फक्त इयत्ता चौथीसाठी बदल आहे, हा लक्षात घ्या, इयत्ता पाचवीसाठी बदल नाही. तरी इयत्ता चौथीच्या सुद्धा विद्यार्थ्यांनी हा घटक अभ्यासून ठेवावा. बघा, आता आपल्याला वर्णमाला आणि प्रत्यय घटित व उपसर्ग घटित हे जे दोन घटक आहे ते इयत्ता चौथीमध्ये ॲड करण्यात आलेले आहे. तर हे घटक आपण नंतर अभ्यासणार आहोत. तर सर्वात पहिले आपण आज जे घटक आहेत ते इयत्ता सातवी आठवीसाठी सुद्धा लागू आहे. फक्त इयत्ता चौथीसाठी हे जे दोन तुम्हाला 2 नंबर आणि 3 नंबरचे जे घटक आहेत, 2 नंबर आणि 3 नंबरचे घटक जे आहेत हे फक्त वगळण्यात आलेले आहे. तर इयत्ता पाचवीला हे घटक आहे तसेच आहेत, फक्त यामध्ये बदल चौथीच्या वर्गासाठी करण्यात आलेला आहे. तर पुढे बघा, तर आज आपण आता पहिला जो घटक आहे आपला तो संवाद. तर संवाद म्हणजे नेमकं काय, बघा सर्वांनी लक्ष द्या. संवाद म्हणजे नेमकं काय, तर दोन किंवा अधिक व्यक्ती असेल, दोन किंवा अधिक व्यक्तीमध्ये झालेले संभाषण म्हणजेच संवाद होय. म्हणजे कुठं पण तुम्हाला संवाद घडताना दिसते, जसं शाळा असेल, बाजार असेल, स्टँड असेल, दुकान असेल, रेल्वे स्टेशन असेल, डाकघर असेल, अशा अनेक ठिकाणी आपल्याला संवाद होताना दिसते. संवाद म्हणजे सोपी आणि सहज वाक्य आहे की दोन किंवा अधिक व्यक्तीमध्ये झालेले संभाषण. मग बघा, मग आता या संवादावर प्रश्न कसे येतात आणि संवादावर आलेले प्रश्न आपण सोडवायचे कसे. तर बघा, अचूक उत्तर काढण्यासाठी आपल्याला पुढील गोष्टीकडे लक्ष द्यावे लागेल. तर बघा, संवाद शांतपणे वाचन करायचे. जो एक संवाद असतो, दोन किंवा अधिक व्यक्तीमध्ये जो घडलेला संवाद असतो तो संवाद आपण अगदी शांतपणे वाचन करायचा असतो. मग दुसऱ्यांदा काय लक्षात द्यायचं, तर संवाद कोणाकोणामध्ये झाला, संवादामध्ये समाविष्ट घटक कोणते आहेत, किती लोक आहेत किंवा कोणाकोणामध्ये झाला, संवादाचे ठिकाण कोणते होतं, त्यामध्ये वेळ काय असेल, प्रसंग कोणता होता, तर शाळेचा होता किंवा गार्डनमधला, बगीचेतला होता किंवा हॉस्पिटलमधला होता, रेल्वे स्टेशनवरचा होता. तर प्रसंग आणि वेळ आणि ठिकाण आणि तो प्रसंग केव्हा घडला आणि कोणाकोणामध्ये घडला हे वाचताना अतिशय बारकाईने वाचायचं आहे. बघा, संवादाच्या वेळी प्रत्यक्ष संवादात सहभागी व्यक्ती, प्रत्यक्ष त्या संवादात कोणते व्यक्ती सहभागी झालेले आहेत त्याची नुसती उपस्थिती लक्षात ठेवायची आहे. उपस्थिती ते कोण कोण सहभागी झाले. मग आपण लक्ष द्या, प्रत्यक्ष सहभागी व्यक्ती कोण होते, संवादाचे ठिकाण, संवादाची वेळ, प्रसंग कशाचा होता आणि एकूण किती व्यक्तींचा उल्लेख आलेला आहे हे आपण अगदी लक्षपूर्वक त्यामध्ये वाचन करायचं आहे आणि लक्षात ठेवायचं आहे. बघा, मी एक तुम्हाला संवाद दाखवतो स्क्रीनवरती. अशा प्रकारचे संवाद असतात. तर अशा प्रकारचे संवाद आपल्याला असतात, याचं काळजीपूर्वक वाचन करायचं. हे संवादावर आणि संवादावर आपल्याला 3 प्रश्न दिलेले असतात. बघा, नमस्ते बाई, मुलांनो झेंडावंदनाची वेळ झाली. आकाश, तुला जाधव सरांनी भाषण करायला सांगितलं ना? हो मॅडम. आज स्वातंत्र्य दिन, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 72 वर्ष पूर्ण झाली हे सांगताना आपला ऊर अभिमानाने भरून येतो.
साहिल, तुला सूत्रसंचालन दिलं आहे. हो बाई. आभार कोण व्यक्त करणार आहे? बाई, स्मिता, नीलम, सानवी व मी झेंडागीत म्हणणार आहोत. दर्शन आभाराचे काम करणार आहे. अरे वा, आज सर्व विद्यार्थी हजर आहेत. राष्ट्रीय सणाविषयी आदर राखणे आमचं कर्तव्य आहे. बघा, अशा प्रकारचा संवाद असतो. हा संवाद शाळेतील आहे, स्वातंत्र्य दिनाच्या दिवशीचा आहे. त्यांची बाई विचारत आहे का कोणाला भाषण करायचं आहे, कोणाला सूत्रसंचालन करायचं आहे, कोणाला आभार आहे, कोण झेंडावंदन गीत म्हणणार आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला संवाद असतो आणि या संवादावर आधारित आपल्याला 3 प्रश्न खाली दिलेले असतात. मग आपण 3 प्रश्न कशा प्रकारचे असतात हे बघूया. बघा, वरील संवादामध्ये किती जणांनी सहभाग घेतला आहे? आपल्याकडे 4 पर्याय असणार, यामध्ये 4, 3, 7 आणि 8 आहेत. मग आपण यामध्ये मोजूया की बघा, एक बाई आहे, बाई म्हणजे त्यांची शिक्षिका. नमस्ते बाई. बाई ही एक झाली. बघा, बाई इथं एक आलेली आहे. त्यानंतर मुलांना झेंडावंदनाची वेळ झालेली आहे. आकाश एक आलेला आहे. बघा, जाधव सर आलेला आहे. भाषण करायला सांगितले ना? हो मॅडम. बघा पुढे काय झालेलं आहे, साहिल आला एक. बघा काय करणार आहे तो, सूत्रसंचालन. आभार कोण व्यक्त करा? बघा, स्मिता आली आहे, नीलम आहे, सानवी आहे, मी. मी म्हणजे कोण? बघा, झेंडा, मुलांना झेंडावंदनची वेळ झाली आहे. आकाश, तुला जाधव सरांनी, म्हणजे आकाश म्हणजेच मी आहे. बघा, आकाश म्हणजेच मी आहे. आता दर्शनाला बघा इथं एक झालं. आता बघा, आभाराचे काम करा. अरे वा, आज सर्व विद्यार्थी हजर आहे. राष्ट्रीय सणाविषयी आदर राखणे आमचं कर्तव्य आहे. बघा मग कोण कोण झाले आहेत? बाई 1, आकाश 2, जाधव सर 3, साहिल 4, स्मिता 5, 1 2 3, साहिल 1, बाई 1, आकाश 2, जाधव सर 3, साहिल 4, स्मिता 5, नीलम 6, सानवी 7 आणि दर्शन 8. तर याचा अचूक पर्याय आपल्याला मिळालेला आहे. तर या पद्धतीनं आपल्याला याचे उत्तर काढायचे आहेत. तर त्यामध्ये दुसरा आपल्याला प्रश्न दिसतो त्याच्या खाली. काही कारणामुळे आपला व्हिडिओ थांबलेला होता. तर बघा, आपण दुसरा प्रश्न पाहत आहोत. तर दुसरा प्रश्न आपल्याला दिसता येते की शाळेत झेंडावंदनाचा कार्यक्रम कोणत्या दिवशी साजरा करणार आहेत? तर याचं योग्य उत्तर आपल्याला दिसत आहे की स्वातंत्र्य दिन. तर स्वातंत्र्य दिन म्हणजेच 15 ऑगस्ट. तर शाळेत झेंडावंदनाचा कार्यक्रम कोणत्या दिवशी साजरा करण्यात येत आहे? तर तो 15 ऑगस्ट याचं योग्य उत्तर आहे. बघा, यानंतरचा प्रश्न आहे, वरील संवाद कोठे घडला असावा? तर वरील संवाद कुठे घडला असावा? वर्गात, वरांड्यात, बागेत का मैदानावर? तर बघा, मैदानात सर्व तयारी झालेली आहे आणि जे कार्यक्रम आहे झेंडावंदनाचा, त्यानंतर भाषण वगैरे जे होणार आहे, तर हा जो कार्यक्रम आहे तो मैदानावर जो आहे हा संवाद घडलेला आहे. यानंतर आपण पाहूया की योग्य शब्दाचा वापर करून वाक्य पूर्ण करणे. तर बघा, योग्य शब्दाचा वापर करून वाक्य पूर्ण करणे, यामध्ये निर्देश याचा अर्थ आहे सूचना, निर्देश याचा अर्थ आहे सूचना. मग सूचनेनुसार आपल्याला उत्तरं शोधावी लागेल. लक्षात ठेवा, योग्य शब्दाचा वापर करून वाक्य पूर्ण करताना आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे? तर योग्य शब्दाचा वापर करून त्यातील आशय आपण लक्षात घ्यायला पाहिजे. पर्यावरण, परिसराभ्यास, विज्ञान, भूगोल इत्यादी घटकावर वाक्य असतात. हे जे वाक्य असतात ते या घटकावर असतात. मग वाक्याशी मिळता जुळता योग्य पर्याय कोणता तो लक्षात घ्यायचा आणि उत्तराचा योग्य पर्याय निवडायचा आहे. या घटकावरचा जर प्रश्न आपण पाहिलं तर तुम्हाला लगेच लक्षात येईल की प्रश्न कसे असतात. बघा, शाळा विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध रिकामी जागा आयोजित करते. तर शाळा विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी काय आयोजित करत असेल बरं? बाजारपेठा होऊ शकणार नाही, उपक्रम, वादळे की घरे? तर शाळा विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी काय करते? उपक्रम आयोजित करत असते. आपण चालत असताना वाहतुकीचे नियम विसरणे आवश्यक आहे का पालन करणे आवश्यक आहे, उल्लंघन करणे आवश्यक आहे? तर याचं योग्य उत्तर आहे आपण चालत असताना वाहतुकीचे नियमांचे पालन करणे. काय करणे? पालन करणे आवश्यक आहे.
सूक्ष्मजीव डोळ्यांना दिसत नाहीत, ते रिकामी जागाच्या मदतीने पाहतात. बघा, आपण दवाखान्यात गेलो तर डॉक्टर आपलं ब्लड घेतात आणि ते एखाद्या सूक्ष्मदर्शिकेच्या खाली त्या काचपट्टीवर ठेवून ते पाहत असतात. तर त्याच्यासाठी मायक्रो, मायक्रो म्हणजेच सूक्ष्म, मायक्रोस्कोप. मग याचं योग्य उत्तर काय येईल? मायक्रोस्कोपच्या मदतीने ते पाहतात. शेतकरी पिकाचे रक्षण करण्यासाठी विविध वापरतात. खेळणी वापरणार आहेत का संरक्षण करण्यासाठी? ध्वज वापरणार आहेत का? कपडे नाही. तर याचं योग्य उत्तर काय येईल? कीटनाशके. बघा, पिकावर जर रोग आला तर आपण कीटनाशके फवारत असतात, म्हणून शेतकरी पिकाचे संरक्षण करण्यासाठी कीटनाशके वापरतात. नियमित व्यायाम केल्यास शरीर आजारी पडेल का? कमजोर होईल का? तर त्याचे चारही पर्याय बरोबर वाचायचे, त्यानंतर योग्य उत्तर द्यायचं. तर नियमित व्यायाम केल्याने शरीर तंदुरुस्त राहते. अशा प्रकारचे तुम्हाला या घटकावर प्रश्न येतात. योग्य शब्दाचा वापर करून वाक्य पूर्ण करणे. यानंतर आपण सुसंगत वाक्याचा परिच्छेद पाहूया. सुसंगत वाक्याचा परिच्छेद पाहत असताना यावर तीन प्रश्न आपल्याला विचारले जातात, ते एकमेकाशी संबंधित असतात, संलग्न असतात. तर सर्वात प्रथम आपण लक्षपूर्वक तो परिच्छेद आहे तो वाचायचं आणि समजून घ्यायचा आहे. त्यानंतर सुसंगत म्हणजेच एकमेकाशी संबंध असणाऱ्या वाक्याचा परिच्छेद होय. सुसंगत म्हणजेच एकमेकाशी संबंध असणाऱ्या वाक्याचा परिच्छेद, ते एकमेकावर संबंधित असतात, ते एकमेकाला संलग्न असतात. या परिच्छेदामध्ये तीन वाक्य दिलेली असतात रिकामी जागेच्या स्वरूपात. हा प्रश्न सोडवताना तीनही वाक्य व त्याचे पर्याय याचे प्रथम काळजीपूर्वक वाचन करायचे. घाईगडबडीत पहिले वाक्य वाचून झाले की उत्तर पर्याय निवडू नका. तीनही वाक्य वाचून तिसऱ्या वाक्याचा अर्थ लक्षात घेऊन वरील दोन वाक्याचे पर्याय निवडा व योग्य उत्तराची निवड करा. तर तीनही वाक्य एकमेकावर अवलंबून असल्यामुळे तीनही वाक्य चांगल्या पद्धतीने वाचून समजून घेतल्यानंतरच त्या प्रश्नाची उत्तर द्यायची आहेत. तर यामध्ये आपण नमुना प्रश्न पाहूया, कशा पद्धतीचे प्रश्न इथे विचारले जातात. तर बघा, फेब्रुवारी 2018 या स्कॉलरशिपच्या परीक्षेत आलेला हा प्रश्न आहे. तर प्रथम आपण प्रश्न क्रमांक वाचूया. 1 ते 3 साठी सूचना आहे की पुढे सुसंगत परिच्छेदाची 3 वाक्य दिलेली आहेत जे स्क्रीनवर आपल्याला दिसत आहेत. त्या परिच्छेदाची वाक्य पूर्ण करण्यासाठी योग्य शब्दाचा पर्याय निवडायचा आहे. मग दुष्काळी प्रदेश कशाने म्हणजेच रिकामी जागा हिरवाईने नटला, तर दुष्काळी प्रदेश कशामुळे हिरवाईने नटला असेल? उन्हामुळे दुष्काळी प्रदेश हिरवाईने नटू शकेल का? पावसामुळे, महागाईमुळे की नापिकीमुळे? तर याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, पावसामुळे. काय होणार? पावसामुळे जे दुष्काळी प्रदेश आहे तो हिरवाईने नटलेला आहे. मग हे जे परिच्छेद आहे, हा जो परिच्छेद आहे तो पावसाच्या संदर्भात आपल्याला दिसून येत आहे. मग दुसरा प्रश्न आहे, सर्व रिकाम्या जागा दुथडी भरून वाहू लागले. तलाव वाहू लागणार नाही, धरणे वाहू लागणार, पण दुथडी भरून धरणे वाहणार का? नदी नाले, मग काय होईल? सर्व नदी नाले दुथडी भरून वाहू लागले. सर्व नदी नाले दुथडी भरून वाहू लागले. त्यानंतर आपल्याला दिसत आहे निसर्गाच्या कृपेने बळीराजा. बळीराजा म्हणजे आपला शेतकरी. निसर्गाच्या कृपेने पाऊस झाला चांगला तर आपला शेतकरी झोपला असेल, झोपावलेला असेल, धास्तावलेला असेल की निर्ढावलेला असेल, तर निसर्गाच्या कृपेने बळीराजा आपला सुखावलेला असेल. तर अशा पद्धतीनं आपल्याला एक सुसंगत वाक्याचा, तीन वाक्यांचा, तीन प्रश्नांचा एक परिच्छेद असतो. हे तिन्ही प्रश्न आपण बरोबर वाचून त्याचे उत्तरे द्यायचे आहेत. मी तुम्हाला पुन्हा एक देतो परिच्छेद, बघा स्क्रीनवर दिसतंय. तर आज सारसबाग मुलांनी आनंदी खेळत दुखी का गजबजली? तर गजबजली होती. काय झाली होती? आज सारसबाग मुलांनी गजबजली होती. निमित्त कशाची होती? हा प्रश्न जर स्वतंत्र सोडवण्याचा प्रयत्न केला तर आपण फसू शकतो, याचं उत्तर चुकण्याची दाट शक्यता असते. बघा, निमित्त दिवाळीचे पण असू शकते, बालमेळाव्याचे असू शकते, उन्हाळ्याचे का सुट्टीचे, आपल्याला कुठंच याचा संबंध जुळत नाही. त्यामुळे आपण खालचा प्रश्न आहे तो पहिल्यांदा वाचूया. बालदिनाचे औचित्य साधून मुलांनी आज रिकामी जागा करण्याचे ठरवले. बालदिन पंडित जवाहरलाल नेहरू म्हणजेच आपले चाचा नेहरू यांचे जन्मदिवस 14 नोव्हेंबर हा आपण बालदिन म्हणून साजरा करतो. मग त्या दिवशी काय झालं होतं? बालदिनाचे औचित्य साधून मुलांनी आज धम्माल केली होती. काय केली होती? धम्माल. मग आपल्याला समजलं की हा जो परिच्छेद आहे तो बालदिनाचा आहे. त्या दिवशी बालदिनाच्या औचित्य आहे तो कार्यक्रम असेल, त्या दिवशी सारसबागमध्ये तो कार्यक्रम आयोजित केलेला होता. मग निमित्त कशाचे होते? तर निमित्त होते दिवाळी होणार नाही, कारण बालदिन आहे, त्या दिवशी सुट्टी नसणार, उन्हाळा नसणार. तर मग त्या दिवशी काय आता बालमेळाव्याचे आयोजन केलेले होते सारसबागमध्ये आणि त्या बालदिनाच्या औचित्य साधून मुलांनी खूप धम्माल केलेली होती. असे तिन्ही प्रश्न एकमेकावर संबंधित आहे, एकमेकाशी संलग्नित आहे. त्यामुळे तिन्ही प्रश्न वाचून त्यानंतरच त्याची योग्य उत्तरे द्यायची.
त्यानंतर बघा, आपल्याला माहिती तंत्रज्ञानाविषयक मराठी भाषेत वापरल्या जाणाऱ्या इंग्रजी शब्दांना आपण पर्यायी मराठी शब्द काय आहेत तर ऑपरेशन म्हणजे शस्त्रक्रिया, इंटरनेट म्हणजेच आंतरजाल, स्क्रीन म्हणजेच पडदा, प्रिंट म्हणजे छापील प्रत, ईमेल म्हणजे संगणकावरील संदेश, कीबोर्ड म्हणजे कडफलक, कॅल्क्युलेटर म्हणजेच गणकयंत्र, कॅमेरा म्हणजे छायाचित्र, अशा प्रकारचे आपल्याला काही माहिती तंत्रज्ञानविषयक शब्द आहे. तर यानंतर या घटकावर आपल्याला कशा पद्धतीनं प्रश्न विचारले जातात हे आपण पाहूया. चला, पहिला प्रश्न आहे, खाली दिलेल्या गटात माहिती तंत्रज्ञानाविषयक किती शब्द आलेले आहे? फेब्रुवारी 2017 या स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. तर यामध्ये बघा, मेसेज हा माहिती तंत्रज्ञानविषयक शब्द दिसतो. चेअर म्हणजे खुर्ची हा शब्द नाही. वेब, कॅमेरा आणि मोबाईल, टेबल हा काही माहिती तंत्रज्ञानविषयक शब्दात येत नाही. तर यामध्ये आपल्याला मॅसेज, वेब, कॅमेरा व मोबाईल हे शब्द माहिती तंत्रज्ञानविषयक शब्द आहेत. किती शब्द आलेले मग? 1, 2, 3, 4. तर 4 पर्याय आलेले आहेत. याचा अचूक पर्याय क्रमांक 3 म्हणजे 4 शब्द आलेले आहेत. दुसरा शब्द पाहूया, दुसरा प्रश्न पाहूया. पुढीलपैकी कोणता शब्द संगणकाशी संबंधित नाही? संगणकाशी संबंधित नाही म्हटलं. युजर हा संगणकाशी संबंधित आहे. प्रिंट हा सुद्धा संगणकाशी संबंधित आहे. न्यूजपेपर काही संगणकाशी संबंधित नाही. नेटवर्क सुद्धा आहे. मग हे काय संबंधित काय नाही? न्यूजपेपर म्हणजेच वर्तमानपत्र. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, न्यूजपेपर हा संगणकाशी संबंधित नाही. पुढीलपैकी पर्यायातील चुकीची जोडी ओळखा. चुकीची जोडी ह्या प्रश्न वाचताना लक्षात घ्यायचं, चुकीची जोडी विचारला आहे. स्क्रीन म्हणजे पडदा, बरोबर आहे. विजन, विजन आपलं दृष्टी, बरोबर. डिस्क म्हणजे तबकडी होते, शिडी होत नाही. प्रिंट म्हणजे छापील प्रत, हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे याचं चुकीचं जोडी आहे ती आहे डिस्क म्हणजे शिडी, हे चुकीचं आहे. बरं का, शेवटचा प्रश्न आहे चाट. चाट या शब्दासाठी योग्य मराठी शब्द कोणता? चाट करतो आपण, मोबाईलवरती चाट करतो, मॅसेज करतो. मॅसेज हे वहनाचं साधन आहे, पाठवण्याचं साधन आहे. पण चाट म्हणजे काय? तर फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, टेलिग्राम असेल, यावर आपण चाट करतो. चाट करतो म्हणजे काय? दुसऱ्याशी गप्पा मारतो. दुसऱ्याशी काय करतो? गप्पा मारतो. म्हणजेच चाट म्हणजेच होते आपल्या गप्पा. चाट म्हणजेच गप्पा. तर अशा प्रकारे आज आपण बघा, आज आपण संवाद आणि निर्देश या घटकात दोन उपघटक शिकलो. योग्य शब्दाचा वापर करून वाक्य पूर्ण करणे, सुसंगत वाक्याचा परिच्छेद असे दोन उपघटक होते निर्देशमध्ये, हे आपण पाहिले. आणि तिसरा घटक होता माहिती तंत्रज्ञान विषयक मराठी भाषेत वापरल्या जाणाऱ्या इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठी शब्द शोधणे. अशा प्रकारे आपण घटक अभ्यासले. तर पुन्हा एकदा मी सांगतो की यावर्षी आपल्या इयत्ता चौथीची आणि सातवीची स्कॉलरशिपची परीक्षा सुरू झालेली आहे. तर चौथीमध्ये हे बदल करण्यात आलेले आहे. फक्त इयत्ता चौथीसाठी, पाचवीसाठी बदल नाही किंवा सातवीसाठी नाही. तर बातम्यावरील आधारित प्रश्न, निर्देशमध्ये जे आपण दोन उपघटक पाहिले ते आणि माहिती तंत्रज्ञानविषयक मराठी भाषेत वापरल्या जाणाऱ्या इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठी शब्द, हे असे तीन घटक आहेत, ते वगळण्यात आलेले आहे फक्त चौथीसाठी. पाचवीला हा घटक आहे आणि त्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले घटक आहे वर्णमाला आणि प्रत्यय घटित आणि उपसर्ग घटित हे दोन घटक चौथीच्या अभ्यासक्रमात ॲड करण्यात आलेले आहे, समाविष्ट करण्यात आलेले आहे. या घटकाचा आपण स्वतंत्र अभ्यास करणार आहोत. याची सर्व शिक्षकांनी, पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. तर अशा प्रकारे आजचा हा मराठीचा जो तास आहे तो संपलेला आहे. तर धन्यवाद. आपण याचा जास्तीत जास्त सराव करावा आणि याच्यावरचे मार्क आपण जास्तीत जास्त मिळवावे. तर धन्यवाद.